मंडळी, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि महाराष्ट्राच्या बैलगाडा क्षेत्राला यावर्षी एक नवा सुपरस्टार बैल मिळाला. बरं त्या दिवशी तो असं काय पळाला की काय बोलूच नका. बैलगाडा शौकीनांनी अक्षरशः तोंडात बोटं घातली. त्या दिवशी त्यानं जणू काय त्याच्या मालकाची आनच खाल्ली होती का काय माहीत नाही, पण बैलानं त्या मैदानावर जिकीरच केली. मी मी म्हणणारे मोठमोठे आसामी त्यानं त्या दिवशी अक्षरशः ताणून मारली. मंडळी आपण बोलतोय यंदाच्या पुसेगावच्या मैदानाचा स्टार बैल घरनिकीचा राजा याच्याबद्दल. गरीब घरात जन्माला आलेला राजा आज त्याच्या कर्तृत्वाच्या जोरावर पुसेगावच्या मैदानाचा हिंद केसरी झालाय. सांगली जिल्ह्याच्या आटपाडी तालुक्यातल्या घरनिकी या एका छोट्याशा गावातून येऊन ह्यो बैल सध्याच्या घडीला महाराष्ट्रात त्याचं नाव गाजवतोय. म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण त्याच्याच संपूर्ण प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यात घरनिकी नावाचं गाव आहे. याच गावात बाळासाहेब माने नावाचे एक शेतकरी राहतात. घरची परिस्थिती एकदम हालाकीची, पण तरीसुद्धा शेतकरी असल्यामुळं स्वाभिमान अंगाला चिकटलेला तो मात्र कायमचाच. फुकटचा कोणाचा एक रुपया नको, जी काय असेल ती स्वतःच्या हिमतीवर, असं त्यांचं एकूण गणित. रोज रानात काम करणार आणि कष्टाचं खाणार. त्यांच्याच घरच्या गाईच्या पोटी राजाचा जन्म झाला. दिसा एकदम साधा, कोण म्हणणार बी नाही की बाबा ह्यो पळत असेल म्हणून. म्हणून मग आता अशी वस्तू घरात तरी कशी ठेवायची म्हणून राजाला त्यांनी इकायचा ठरवला. पैशावर कुणी नाही ना म्हणून त्यांनी अक्षरशः त्याला फुकट इकायचा ठरवला. पण फुकट बी घ्यायला कोणी तयार होईना. म्हणून मग त्यांनी एक दिवशी असंच आपलं बैलगाड्याला त्याला झुपला. पण झुपल्यावर मात्र राजा सगळ्यांना चांगलाच वाटला. म्हणून मग बाळासाहेब माने यांचा पुतण्या बाबूशेठ माने याने त्याला पळायला नेला. राजानं त्या मैदानावर डायरेक्ट गटच पास करून दिला. मग काय, तिथनं पुढं मग माने कुटुंबियांनी राजाला घरीच ठेवायचं असं ठरवलं. मंडळी सध्याच्या घडीला राजा सध्या चौसा आहे. आता सध्या जरी त्याला चांगलं पैरं मिळत असलं तरी एकेकाळी त्याला कुणी पैरं देत नव्हतं अशी परिस्थिती होती. कारण त्याच्याकडे बघितलं की तो पळेल असं कुणालाच वाटायचं नाही. अक्षरशः बैलाला आणि त्याच्या मालकांना बी बैलगाडा क्षेत्रात लोक चिडवायची, अरे काही घेऊन आलाय मैदानात ही म्हणून. पण बाबूशेठ माने यांचा मात्र दृढ निश्चय असायचा, काय होऊ दे पण आपला राजा एक दिवशी मोठा हिंद केसरी बैल होणार. मागच्या काळात राजाच्या पायऱ्यासाठी जो तो त्यांना वायदी मागायचा. त्या वायदीच्या पायीच बाळासाहेब माने यांनी त्यांच्या ट्रॅक्टरचं शेतमशालीचं सामान जवळपास सगळंच विकून टाकलं. बैल चांगला पळतोय म्हणल्यावर त्याच्यासाठी ट्रॅक्टरच्या वस्तू विकायला बी बाळासाहेब माने यांनी मागं पुढं पाहिलं नाही. आम्ही जेव्हा त्यांच्याशी बोललो तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की आत्ता पावतर जवळपास त्यांचं नाही म्हणलं तरी 5-6 लाख रुपये नुसतं वायदीसाठीच गेलं असतील. पण तरीसुद्धा बाळासाहेब माने डगमगलं नाहीत. त्यांनी त्यांचं रुटीन चालूच ठेवलं. एक दिवस आपला बैल हिंद केसरीली अशी पाहिजे. मंडळी राजानं आत्ता पावतर नाही म्हणलं तरी 30-40 एक फायनली मारल्या असत्या.
ज्यामध्ये पुसेगाव, पेडगाव, रुस्तम हिंद केसरी अशा मोठमोठ्या मैदानांचा समावेश आहे. राजाचा आत्तापर्यंत बऱ्यापैकी सगळ्या टॉपच्या बैलांबरोबर पैरे झालेले आहेत. बकासूर, मोठा सोन्या, मथुर, रायफल 8181, हरण्या, भारत, चिक्या, बावऱ्या, बागड, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर, बलमा, वाघावचा निशान, छोटा सोन्या अशा सगळ्याच बैलांसोबत त्याची पैरे झालेले आहेत. त्यासोबतच अच्युत ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर कोराळे आणि बारीक ड्रायव्हर शिरसवडी या ड्रायव्हरांना त्याची गाडी चालवण्याचं भाग्य लाभलेलं आहे. बक्षिसाच्या स्वरूपात त्याला आजवर 5 टू व्हीलर गाड्या आणि अनेक रोख रकमेची बक्षिसं मिळाली आहे. मंडळी, राजा ह्यो प्युअर खिलार जातीचा बैल आहे. स्वभावाचं म्हणाल तर अतिशय शांत आहे. आता वय वाढल तसं जरा रागीट होत चाललाय असं त्याच्या मालकांचं म्हणणं आहे, पण घरच्यांबर मात्र तो अगदी शांत असतोय. मंडळी, बाळासाहेब माने सांगतात, एक काळ असा होता की त्याला फुकट बी कोण घेत नव्हतं, पण आता आम्हाला 1 कोटी रुपयांची मागणी आली आहे, पण तरी सुधी आम्ही त्याला ऐकणार नाही. आपल्या पोटच्या पोराला कोण ऐकतं का? आता जसं का राजा हिंदकेसरी झालाय तसं मी माझा एक पोरगा कामाला लागलाय असं समजतोय. 1 कोटी काय शनी खायतो, उद्या खर्चून गेलेलं कळायचं नाही. पण राजामुळं आज जी लोकांचं प्रेम मिळतंय ती काय पुढं अजिबात मिळायचं नाही. बाळासाहेब यांच्या पत्नी ज्यांना खाऊ असं म्हटलं जातं त्या सुधीक आज राजाची जीवापाड सेवा करतात. त्या सुधीक त्याच्या खाण्यापिण्याचं बघत असतात. पुसेगावच्या मैदानाच्या अगोदर त्यांनी राजाला शर्यत जिंक असं कानात सांगितलं होतं. म्हणूनच की काय राजानं त्याच्या मालकिनीची आब राखली आहे. पण खाऊताई जरी मैदानावर जात नसल्या तरी घरी बसून त्या बैलाच्या सगळ्या अपडेट घेत असतात. त्या बैलापाशी सारख्या असतात. राजा बी त्यांच्याशिवाय कोणाच्या हातचं खात पित नाही. पण मंडळी, एकूणच बैलगाडा क्षेत्रात तितकीशी ओळख नाही. बैल सांभाळायला पैसे नाहीत, त्यामुळे परिस्थिती इतकी बेताची असताना सुद्धा बाबूशेठ माने असतील किंवा मग बाळासाहेब माने यांनी त्यांचा नाद जोपासला. बरं, नुसता जोपासला नाही तर ते यशस्वी करून दाखवला. कारण कितीही काय म्हटलं तरी पैसा नसताना सुद्धा ह्या क्षेत्रात टिकणं तसं अवघडच आहे. पण राजाकडे बघितलं की एक गोष्ट मात्र साफ क्लिअर होती की पळणारा पळतोच, त्याला कुठल्या बी वशिल्याची गरज लागत नाही. म्हणूनच घरनिकीच्या राजाला विशेष भारी टीमचा मानाचा सलाम आहे. पण तुम्हाला नेमकं राजाबद्दल काय वाटतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या बैलाची माहिती तुम्हाला ऐकायची असेल तर त्याही बैलाचं नाव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विशेष भारी यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.